ब्लॉग चॅनलमध्ये नवीन असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता तर आपण आलेलो इकडं उसाला चक्कर मारायला आता आणि त्यानंतर आपण उसाला चक्कर वगैरे मारून आणि त्यानंतर आपण निघलो. आपल्याला जायचं आहे बहुतेक नेवाशाला, नाही तर मग चला तुला जायचं काय आपलं नक्की नाही. तर बघू शकता, त्यानंतर नेवाशाला जायचं कॅन्सल झालं होतं. त्यानंतर आपण रानामध्ये आलो. त्यानंतर आता आपल्याला 3 वाजले रानात यायला. त्यानंतर बघू शकतो, आता वेळा घेतल्यानंतर आपल्याला पण गवत कापायचं आहे आता. मित्रांनो, बघू शकतो, ऊन पण आपल्या पाठीमागं भरपूर ऊन पडलेलं आहे. असं ऊन लागलं ते म्हणून सावलीत बसायला आलेलो आहे. बघू शकतो, त्यानंतर आता आपण तुम्हाला दाखवतो. त्यानंतर आपलं वेळ घेऊन आलो. त्यानंतर आपलं गवत सगळं आता झालेलं आहे. तुम्हाला दाखवतो मागचं काय. हे बघू शकतो, तिथे गवत थोडे घेतले आणि ते दोन तीन गंज आहे इथे, दोन एक गंज आहे. त्यानंतर आपल्याला घरी घेऊन जायचं आहे आता. बघू शकतो, त्यानंतर गटर उचलून आपण खांद्यावरती घेत असतो. गटर काय उचलून घेऊन चाललो आपण रस्त्याला. मित्रांनो, बघू शकता, गठोडं आपण टाकलं. त्यानंतर आपली आता गाडीकडे लावली होती, ऊन पडलं होतं हे सावलीला लावली तेवढी गाडी. आपल्याला जायचं आपल्याला.